New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
हे प्रचार भाजपच्या प्रचाराला आलते का इचलकरंजीमध्ये जाती आणि धार्मिक दंगल घडवायला आलते, याचं उत्तर मित्रांनो आपल्याला शोधावं लागणार आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी काल बोलले आणि या इचलकरंजीमध्ये पुन्हा एकदा संवेदनशील वातावरण तयार करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, त्याचा मी या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं जाहीरपणानं निषेध व्यक्त करतो. आणि इचलकरंजी इचलकरंजीचं जातीय सलोखा, धार्मिक सलोखा टिकवण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. निवडणुकीचा निकाल काही होऊ दे, पण इचलकरंजीची एकता, इचलकरंजीचं ऐक्य, इचलकरंजीचा धार्मिक सलोखा हा आपल्याला टिकवायचा आहे. केवळ आमदार होण्याकरता त्या ठिकाणी आपल्याला जाती आणि धार्मिक दंगल घडवायची नाही आहे. जाती जातीमध्ये विष पेरायचं नाही, धार्मिक धर्माधर्मामध्ये अंतर तयार करायचं नाही. आणि हाच छत्रपती शाहू महाराजांच्या पुरोगामी जिल्ह्यातला खऱ्या अर्थानं विचार, हा विचार आपल्याला सगळ्यांना पुढे घेऊन जायचा आहे. ज्या पद्धतीनं आंतरवाली सराटीमध्ये लाठी चार्ज करून एका समाजाला टार्गेट करण्याचं काम याच फडणवीसांच्या सल्ल्यानं त्या ठिकाणी झालं, तो सगळा मराठा समाज असेल, बाकीचे सारे समाज असतील, हे सारे समाज आज या ठिकाणी एकत्र झालेत आणि या ठिकाणी मदनराव कारंडेंच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहिलेत. आणि याची प्रचिती आपल्याला उद्याच्या मतदानात आणि तेवीस तारखेच्या निकालामध्ये निश्चितपणानं या ठिकाणी दिसणार आहे मित्रांनो.